या सर्वांनी लाईव्ह पटापट. आज मी खास विषयावर चर्चा करणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये वाचलेला असेल का आपला भारत खरंच पर्यावरण मुक्त होईल का, याच्या विषयावर थोडं मी सविस्तर बोलणार आहे. तर सर्वांनी लाईव्ह या पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा बरं का. तर नमस्कार, मी दिलीप मिसाळ आपलं स्वागत करत आहे. तर आज मी या विषयावर बोलत आहे की खरंच आपला भारत पर्यावरण मुक्त होईल का? तर बरेच ठिकाणी आपल्या भारतामध्ये झाडाची धूज चाललेली आहे आणि झाडाची तोड, जसे की समृद्धी महामार्ग असेल, कोणती इतर ठिकाणी असेल असतील, तर झालेले काय आहे, प्रत्येक ठिकाणी झाडाची नुकसान झालेली आहे बरं का. पहिले ना पुणे शहरामध्ये, प्रत्येक शहरामध्ये अ, शेतीचं साधन होतं. आता शेत शेतीचं साधन नाही राहिलेलं आहे आणि झाडं अ, क्वच क्वचितच भा झाडं आपल्याला बिल्डिंग समोर दिसतील बरं का. कमी प्रमाणात, जसे नारळाचे असेल, आंबा आंब्याचे असतील, फणसाचे असतील, इकडे अलिबाग, रायगड इकडे दिसतील, पण पुण्यामध्ये शक्यतो दिसत नाही. लोक काय करतात, शोचे झाड लावतात बरं का आपल्या घरासमोर, अ अनेक डब्यामध्ये ठेवतात, कुंडमध्ये, की हे झाड. शोचे झाड लावल्यापेक्षा एखादं आपण गार्डन अ, तयार केलं, त्या परसबागेमध्ये एखादं झाड लावलं तर किती मस्त अ, होऊन जाईल, एकदम शुद्ध ऑक्सिजन मिळेल, धुरापासून आपल्याला सुटका मिळेल बरं का. धूर शहरामध्ये धूर असला तर ऑक्सिजन तरी काय करेल बरं का. तेच धूर मग ते ऑक्सिजन खेचून घेतात, म्हणजे दुर्गंध आपल्याला वास येते, जसं डिझेल असेल, रॉकेल असेल किंवा गटार असेल आपल्या आसपासचे नाल्या, बाथरूम, नाल्या, सांडपाण्याचं इतर काय असेल तर हे साहजिकच आहे. आणि आजार पण खूप वाढतो बरं का शहरामध्ये. खेड्यामध्ये पाहता एकदम चकचकीत वातावरण असतं बरं का. हा रोड जरी कच्चे असले पण झाडं आणखीन पण खेडेगावात टिकून आहे. तर बरेचसे बरेचसे लोक काय करतात, एखादी जागा कधी भेटली तर त्या झाडाचं अतिक्रमण करतात बरं का. जोर लगा के हईशा हा चित्रपट तुम्ही तर पाहिलेला असेल. गुलशन ग्रोवर झाडं तोडण्यासाठी गंज प्रयत्न करतो, पण जे लहान लहान मुलं असतात ते झाडं सफल होऊ देत नाही. तिथं लाकडाचं एक ट्री हाऊस बांधतात, घर बांधतात बरं का. त्याच्यात मुख्य भूमिका रोल केली आहे मिथुन चक्रवर्ती, गुलशन ग्रोवर, महेश मांजरेकर असतील आणि सिद्धार्थ जाधव, अमिताभ बच्चन आणि बालकलाकारांनीही याच्यामध्ये मुख्य भूमिका साकारली आहे. त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आपण झाडाचे रक्षण कसे करायचे, कशा लोकांपासून झाडांची सुटका करू शकतो. जर आपण झाडाची सुटका कधी केली ना, तर आपल्या जगाचं कधीच नुकसान होणार नुकसान होणार नाही आणि आपल्याला शुद्ध ऑक्सिजन मिळत राहील बरं का. आणि खरंच या चित्रपट एकदा तुम्ही बघा. तुम्ही बघितलेला असेल, कोणी नाही बघितलेला असेल. आणि आपल्याच जे महान अभिनेते सयाजीराव शिंदे जे साताऱ्याचे आहे, त्यांनी झाड जगवण्याचा हा प्रकल्प सुरू केलेला आहे बरं का. प्रत्येक महाराष्ट्रात त्यांनी झाडांचं संगोपन चालू केलेलं आहे. समृद्धी महामार्ग असेल, कोणते हे असेल. आणि आजकाल पाखरांची पण अ हानी होऊ लागली. पक्ष्यांचा पण जीव घेणे चालू आहे, जसे मोबाईल टावरमुळे, इतर इतर गोष्टीं कारणामुळे पक्ष्यांना पण जागा भेटत नाही. आपण आसपास जंगलामध्ये झाडं लावले तर रो समृद्धी महामार्गावर असेल, कुठे असेल, तर आपण ते झाडं लावण्याचा प्रयत्न नक्की करा. आजकाल सरकार लोक म्हणतात आम्ही इतके इतके झाडं लावले, देखावासाठी हे त्यांचं काम असते, पण त्यांचंच हे काम असतात की झाडं तोडणे, जसे अ अतिक्रमण करणे झाडावर. हे काही झाडं लावत नाही, काही नाही, उगत देखावासाठी म्हणून असतो तो. पण खरं काम म्हणजे आपले जे चित्रपट महान अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी खरंच कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि खरंच आपण त्यांचं आ आभार मानायला पाहिजे. आणि आपण पण प्रण घेऊया की झाडं आपापल्या गार्डन असेल, कुठे एखाद्या ठिकाणी आपण झाडं लावा. जे शाळा असेल, कॉलेज असेल, इतर ठिकाणी आपण झाडं लावा. आणि आपले जे पाण्याची सांडपाणी तुम्ही करतात ते व्यर्थ, समजा तुम्ही बिसलरी भरून आणतात, उरतं पाणी जेव्हा शाळा सुटल्यावर, तर ते एक घोट घोट तुम्ही झाडाला पाणी टाकून द्या, जेणेकरून झाडाची जीवन वाचेल आणि तुम्हाला ते अ, सावली देईल आणि ऑक्सिजन देईल आणि आपलं जग भारत अ, पर्यावर अ, पर्यावरण मुक्त होईल आपला भारत. हीच माझी विनंती आहे. हे शपथ घ्या आणि आपले झाडाची निगा राखा आणि झाडाचे संरक्षण करा. धन्यवाद. चॅनल व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा इतरांना आणि कमेंट करा. नक्कीच तुम्हाला माझे म्हणणे ऐक आवडेल आणि मला सपोर्ट करा. तुमच्यामुळे थोडी थोडी माझ्यात हिंमत वाढू राहिली आहे. असंच माझ्या हिमतीला दाद देत राहा, माझा उत्साह वाढवा. धन्यवाद.
तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. कशा आवडल्या ते नक्की सांगा. भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. नमस्कार. आणि व्हिडिओमध्ये कमेंट करा नक्की. हा व्हिडिओ मी प्रसारित करणार आहे. लाईव्ह परत ऐका. धन्यवाद.